शेतकरी मित्रांनो, रामराम. तर आजच्या व्हिडिओत आपण माहिती पाहणार आहोत गव्हातील तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कुठले कुठले तणनाशक वापरता येतील ह्याबद्दल. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, गव्हातील जे पहिलं आजचं तणनाशक आहे ते म्हणजे गोल पानांसाठी असेल, ते म्हणजे two four D amine salt. मित्रांनो, याचा जो डोस असेल प्रति एकर सहाशे ते आठशे एम एल दीडशे ते दोनशे लिटर पाण्यातून आपल्याला ह्याची फवारणी करून घ्यायची आहे आपलं गहू एकवीस दिवसाचा झाल्यानंतर. ह्यात दुसरं तणनाशक आहे मित्रांनो, ते म्हणजे मेटसल्फ्युरॉन मिथाईल वीस टक्के डब्ल्यू पी. तर मित्रांनो, हे येते अल्ग्रिप या नावानं. तर मित्रांनो, हे पण गोल पानांच्या तणांसाठी आपण गव्हात वापरू शकतो. याचा जो डोस असेल तो आठ ग्राम प्रति एकर दीडशे ते दोनशे लिटर पाण्यातून. तर मित्रांनो, तिसरं जे तणनाशक आहे ते म्हणजे सक्री पत्ती किंवा लांब पानांच्या तणांसाठी, ते म्हणजे क्लोडिनोफॉप प्रोपगाईल पंधरा टक्के डब्ल्यू पी. हे येतं टॉपिक नावानं सिजेंटा कंपनीचं, ज्याचा की डोस असेल एकशे साठ ग्राम प्रति एकर एकशे वीस ते दीडशे लिटर पाण्यातून. आणि मित्रांनो, आता चौथं जे असेल तणनाशक ते पण सक्री पत्ती किंवा लांब पानांच्या तणांसाठी सल्फोसल्फ्युरॉन पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू जी. तर मित्रांनो, हे येतं लीडर नावानं sumitomo केमिकल्सचं. याचा जो डोस असेल तो असेल तेरा ग्राम प्रति एकर एकशे पन्नास ते एकशे ऐंशी लिटर पाण्यातून. आणि मित्रांनो, आता जे आपण पाचवं तणनाशक गव्हात वापरू शकतो ते म्हणजे यू पी एल कंपनीचं वेस्टा. मित्रांनो, हे तणनाशक आपल्याला लांब पानांची तणे आणि गोल पानांची तणे या दोन्ही प्रकारच्या तणावर आपल्याला नियंत्रण मिळवून देईल. याच्यात आपल्याला दोन घटक मिळतात, एक म्हणजे मेटसल्फ्युरॉन मिथाईल आणि दुसरं म्हणजे क्लोडिनाफॉप प्रोपागाईल. तर मित्रांनो, याचा जो डोस असेल तो एकशे साठ ग्राम प्रति एकर दीडशे ते दोनशे लिटर पाण्यातून आपल्याला ह्याची फवारणी करावी लागेल. शेतकरी मित्रांनो, आपण सहावं जे तणनाशक पाहणार आहोत त्यात आपल्याला हे कॉम्बिनेशन स्वतः तयार करायचे आहे. त्यासाठी आपल्याला दोन तणनाशक लागतील मित्रांनो. त्यात पहिलं म्हणजे two four D amine salt आणि दुसरं म्हणजे टॉपिक, जे की सिजेंटा कंपनीचं येतं. त्याच्यात आपल्याला क्लोडिनाफॉप प्रोपगाईल हा घटक मिळेल. याचं जे प्रमाण आपल्याला घ्यायचं मित्रांनो, टू फोर डीचं प्रमाण घ्यायचे दोनशे पन्नास एम एल, टॉपिकचं प्रमाण घ्यायचे शंभर ग्राम आणि ह्याची फवारणी आपल्याला दीडशे ते दोनशे लिटर पाण्यातून आपला गहू एकवीस दिवसाचा झाल्यानंतर फवारणी करायची. ह्या कॉम्बिनेशनमुळे आपल्याला गोल पानांची तणे आणि लांब पानांची तणे असे दोन्ही तणावर नियंत्रण मिळेल. तर मित्रांनो, ही झाली गव्हात वापरता येणाऱ्या तणनाशकाबद्दलची सविस्तर माहिती. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.